असते ना, तो सांभाळत नाही का यांना?
नाही सांभाळत.
का सांभाळत नाही?
नाही सांभाळत ती, त्याचा वडील वारल्यापासून सांभाळत नाही ती, इथं नाही बी.
तर नमस्कार मित्रांनो, काल पाच सहाच्या टायमिंगला आजोबांचा आपण रेस्क्यू करून त्यांना हॉस्पिटलपर्यंत आणलं होतं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा घरचा शोध लागला. तुम्ही जो व्हिडिओ शेअर केला त्यासाठी मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. तर तुम्ही जो व्हिडिओ शेअर केला तर त्या व्हिडिओ शेअर केल्यामुळं त्यांचा घरचा शोध लागलेला आहे किंवा बारामती शहर पोलीस स्टेशननं पण आपल्याला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीतनं त्यांच्या घरचा शोध लागला. पण अडचण कुठं आली की त्या आजोबांना मुलं नाहीत असं समजलंय. मुली आहेत दोन, त्या पण लग्न होऊन गेलेले आहेत, तर ते त्यांचं संगोपन करतात. तर आम्ही त्यांना फोन केला असता इकडं आजोबांना घेण्याला येण्यासाठी असं कोण माणूस नाही आहे. जे तिच्या शेड्यूलमध्ये बिझी आहेत, मग नातू वगैरे कामाला जातात, कोण कॉलेज कोण शाळा असा विषय आहे, तर न्यायला यायला कोण नाही आहे. त्यामुळं आम्ही सकाळी आजोबांचं डिस्चार्ज के आता आपण डिस्चार्ज करा आजोबांचं चाललो आहे, तर आजोबांचं डिस्चार्ज करूया आणि आजोबांना आपण सोडायला जाऊ. त्यामुळे आपण त्यांना आपल्या गाडीत सोडायला चाललेलो आहोत. तर बघू, डिस्चार्ज करू, बाहेर येऊ आणि त्या आजोबांना घेऊ डायरेक्ट बारामतीकडे जाऊया.
दाबून धरा बाबा, बाबाच्या हातात पिशवी आहे.
करावी नाही तिकडं. धन्यवाद. चला दादा, बरोबर का आता? कुठं जायचं सांगा आपल्याला, कुठं जायचं आपल्याला?
तांदूळ
तांदूळवाडीला. आता जरा भानावर आले वाटायला बरं. कोण आहे तांदूळवाडीला? तांदूळवाडीला कोण आहे?
कोण आहे?
हम्म
घर आहे कोण?
घर आहे. बस किंवा पिशवी पलीकडे एकटाच आहे तुम्ही. बस रे बाबा.
बसा. जसा काल उभारल्यावर तोल जात होता, आता तसं काय नाहीये. ट्रीटमेंट वगैरे मस्त झालेली आहे. आजोबा आता ठणठणीत आहेत. तर चला मित्रांनो आता तर मित्रांनो डिस्चार्ज झाला आजोबाला आपण गाडीत घेतलंय. आता आपण फलट बारामती मार्गाला लागलोय. तर तुमच्यातल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तुम्ही आजोबाला आंघोळ का घातली नाही, कपडे का नवीन दिले नाही. तर आजोबांची प पहिला विषय सांगतो तुम्हाला की डॉक्टरनं म्हणले त्यांच्या अंगात ताप आहे बारीक, तर त्यांना घरी सुद्धा सांगा की त्यांना तीन चार दिवस आंघोळ घालू नका, ओल्या फडक्यानं पुसून घ्या असं डॉक्टरने सांगितले. आणि डॉक्टरनं ते सांगितल्यामुळे आपण आंघोळ काय घातले नाही. आणि दुसरा विषय, आजोबाचे जे अंगावर कपडे आहेत ते तसले जे हे आहे ते धोतर आणि तसले प हे आहे, म्हणजे आजोबा स्वतःच्या अंगातले कपडे म्हणतात नाही मला हीच कपडे घालायचे, मी दुसरे घालणार नाही. तर ह्या दोन कारणामुळं आपण आजोबाला आंघोळ घात घालू शकलो नाही. आणि कपडे आता आपल्या गाडीत आहेत, तर कपडे सुद्धा मी काल उपलब्ध केलते, कारण आजोबाची घाण झाली असेल तर आपण बदलावं. तर एवढं सगळं आता त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आणि आजोबाच्या हट्टाच्या हट्टामुळे आपण या सगळ्या गोष्टी करत नाही. तर घरी गेल्यावर त्यांची जी नातेवाईक आहे ते त्यांची नक्की स्वच्छता करतील. पण आपलं महत्वाचा जे मोटिव्ह आहे ते एवढाच आहे की आजोबाला सुखरूप त्यांच्या घरापर्यंत नेऊन सोडणं. तर त्यासाठी आपण बारामतीला आता मार्गशीर्षला आलोय, पंढरपुरात निघलोय आपण. आता जवळपास वाखरी या ठिकाणी आपण आहोत. आणि चला आता मस्त काय असेल ते आजोबाला चहा नाश्ता वगैरे देऊ आणि डायरेक्ट त्यांच्या घरी जाण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करू. मित्रांनो, समाजकार्याला पाठबळ देण्यासाठी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं पाठबळ माझं समाजकार्य जिवंत ठेवण्याचं एकमेव साधन एवढंच आहे. या नाश्ता करू. चला मित्रांनो, प्रवास थोडा आलोय जवळपास, वेळापूरच्या पुढं आहे. नाश्ता करा थांबलोय, नाश्ता करू आणि पुन्हा आजोबाला सोडायसाठी आपण निघू इथनं. वगैरे झालेला आहे. तर आता डायरेक्ट आपण बारामतीकडे त्यांच्या घराकडे निघतोय. तर बघू कसा काय विषय होतोय. चला.
तर मित्रांनो, बारामतीत आलो. बारामतीपासून सहा सात किलोमीटर आहे तांदूळवाडी म्हणून गाव आहे. चाललोय तिकडं, कॉन्टॅक्ट करतोय आपण त्यांना. त्यांचं कोणतरी नातू वगैरे त्यांना रिसिव्ह करायला यायला लागले आपल्याला. तर पूर्ण व्हिडिओ दाखवतो मला. जवळपास दोन तास लागले आम्हाला इकडे यायला. आजोबा निवांत बसलेत. तर कसा काय विषय, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो, कारण पंढरपुरात झालेला तो अगोदरचा विषय दवाखान्याचा, त्यानंतर घरचा शोध लागायला तुम्ही मदत केली आणि घरचा शोध लागल्यावर आपण त्यांना घेऊन चाललोय. तर या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे शक्य झाल्या, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो, त्यांचं नातू आपल्याला घ्यायला आलेत रोडपर्यंत,
In two hundred meters, turn right.
लेकरं बाळ आहे की त्यांना?
गाडीवर आहेत ते. तर त्यांचं नातू आपल्याला घ्यायला आलेत. बघू कसं काय घर कुठं आहे, त्यात घेऊन चाललेत. त्यांचे नातू आपल्याला रिसिव्ह करायला रोडला आलते, तर घरापाशी त्यांनी आपल्याला घेऊन चाललेत.
Turn left.
तर पूर्ण डिटेल तुम्हाला मी दाखवणार आहे की कसा विषय आहे, काय झालेला आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ वॉच करा, तुम्हाला पुढचा व्हिडिओ मित्रांनो नक्कीच दाखवतो.
Continue for one kilometer.
चला चला, त्यांच्या घराकडे चाललोय आपण आजोबाच्या. ज्या प्रकारे पंढरपूरमध्ये बेवारस अवस्थेत होते आणि आजची त्यांची परिस्थिती एक दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे मित्रांनो. तर पंढरपुरात ते बेवारस अवस्थेत होते, आजारी होते, अंगात ताप होता आणि आता आपण त्यांच्या घरापर्यंत त्यांना घेऊन आलोय. कारण ही जबाबदारी पांडुरंगानं आपल्याला सोपवली होती, ती जबाबदारी आपल्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या कृपेनं आपण पार पाडतोय. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण पांडुरंगाच्या नगरीत आलेल्या माणसाची जबाबदारी ही आपली सर्वांची असते की त्या माणसाला काय त्रास होऊ नये, आणि त्यातलीच काय जबाबदारी मी सुद्धा आता पार पाडत आहे मित्रांनो. आणि त्या आजोबाला त्यांच्या घरी सोडायसाठी आलेलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. रस्त्यात आजोबाचं घर आता जवळ आलेलं आहे.
हा, वा.
तर मित्रांनो, हे आजोबाचं घर. तर आजोबा या आजोबा, पिशवी घ्या तुमची, पिशवी घ्या, पिशवी तुमची. कधी गेलते इथनं?
परवा दिवशी शुक्रवारी सांगितलं नाही काय नाही, मुकाटेच गेलोय.
या, पूर्ण रात्र दवाखान्यात होती.
शुक्रवारी कुठं होतं काय माहिती, रात्री शनिवारी होतं दवाखान्यात.
चला
या बाबा.
नातू लेकीचा लेकाचा नातू काय म्हणतोय साहेब, बेवारस आहे म्हणून सांगा.
कोण?
नातू आहे की लेकाचा लेक?
होय,
हा हा
ती म्हणताय बेवारस आहे म्हणून सांगा.
हा ते अकलूज होय.
हा अकलूज वाला बघा.
हा,
पुण्य झाली.
आम्हाला गावला म्हणून पुण्य झाले पंढरपुरात. कोण काय सांगा, नदी पलीकडे होता तुम्ही पळवंटाच्या परिसरात. हा, तुमचं आधार कार्ड
समाधानाने झाली.
सांगितलं का नाही? मुकाट्यात गेलंय, आम्हाला बी माहिती नाही.
असं होईल म्हणून पांडुरंगाला काय माहित.
काय झालं तुम्हाला?
हा.
काय झालं?
येत आहे अहो चक्कर आता वयाच्या मानानं.
ठीक आहे, ऍडमिट केलं बघा.
हा वयाच्या मानानं येते चक्कर ना.
हो बघा, ही यांच्याकडे आधार कार्ड असलं म्हणजे गावभर फुकट हिंडते ती.
हा
ही यांचं आधार कार्ड तुमच्याकडे देतो म्हणजे कुठं कोण एसटीवाला नेणार नाही.
हा
एसटीत बसला आधार कार्ड दिलं की फुकट नेते ती.
बर बर ती ती ह्याच्यावरच उड्या मारतोय.
ते करते ती.
हा बसा
हा
बसा.
तुम्ही, बसा, असू दे बस. तुम्ही आजारी, आमचं काय नाही.
हो का इथं
सर घ्या की पाणी.
बघा
त्यांचा चाललाय. हा नाव गाव सगळं सांगितलं ना तोंडाने.
काय सुद्धा ना आधार कार्डवर नेले त्यांना,
असं होईल म्हणून काय केलं?
काय बोलतच नव्हतं.
होय ना. आता उतारते वयाला कशाला पंढरपूर गाठायचं, पार पंच्याण्णव वय आहे.
अहो सर, आम्ही कुठं लावत नाही.
तर मित्रांनो, आपण यांच्या गावामध्ये आलोय. तर सर्वप्रथम आजोबांना मुलं आहेत का?
मुल नाही, एकच मुलगा होता, वारलाय, नातू आहे अकलूजला.
नातू आहे. नातू कुठं आहे? नातू अकलूजला असते. नातू सांभाळत नाही का यांना?
नाही सांभाळत, नाही सांभाळत.
का सांभाळत नाही?
ती त्याचा वडील वारल्यापासून सांभाळत नाही ती, इथं नाही बी. मीच सांभाळते लेक आहे मग.
बर, तुम्ही यांचे मुलगे आहेत का?
हो हो
हा.
बरं, तुमच्या पैसे किती दिवस झाला आहेत?
हिथंच आहे, म्हणजे मीच आहे इथं.
बरं बरं, म्हणजे पंढरपूरला कसं काय आले ते?
या. अहो सांगितलं नाही काय नाही, मुकाट्याच गेलंय, माहित नाही मला, सांगितलं नाही.
मुकाट्याच गेले. बर, तुम्हाला कशी माहिती मिळाली?
एका समोर विचार ही हिथून पोलीस स्टेशन वरनं फोन आले, आम्हाला माहित झालं.
बर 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 बर, चालतंय. फक्त आमचं काम होतं आम्ही केलं.
हो
तिकडून तुमचा माणूस तुमच्या ताब्यात आणून सोडला. इथनं पुढं बाहेर जाऊ देऊ नका, कारण इथपर्यंत सोडणार दुसरे कोण माणसं मिळणार नाही ती.
सांग. अहो गळ्यात मळ आहे ती आरतीला म्हणून जात आणि हे ना असं कुठं पण भटकतंय.
हा, आधार कार्ड आता जवळ ठेवू नका, कोण सुद्धा नेत नाही एसटीत आधार कार्ड नसले की.
बर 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 चालतंय.
बरोबर आहे का? आधार कार्डवर जाता ना फुकट, आता जायचं मिळत नाही, आधार कार्ड देत नाही तुम्हाला. आधार कार्डमुळे तुमचा घरचा पत्ता लागलाय, पण तुम्ही असं येऊ नका.
हम्म.
बरोबर आहे?
मुकाट्याच जात, सांगत नाही काय नाही काय नाही.
नाही ना, अवघड आहे, फक्त काळजी घ्या.
असं होईल म्हणून कसं व्हाय त्या परमेश्वराची करणी म्हणावं लागेल.
बरोबर आहे. त्या त्या माणसाने आम्हाला बोलवलं ना ते पलीकड, आम्ही आलो, तुम्हाला तिथनं घेतलं, रातभर दवाखान्यात होता तुम्ही, आठवतंय का?
हा.
काळजी घ्यायची, या वयात यायचं नाही असं.
सगळं सगळं पोट
आणि आला तरी दोघं चौघं जण यायचं, एकटं यायचं नसते.
आवाज ते ते काय म्हणले, ही सेवा करायला काय म्हणले, या आपल्याकडच्या ही कोण चोर आहे.
हम्म हम्म काय म्हणले? अहो अहो ते काय बी म्हणते हो, आमचं काम होतं तुमचं घरी.
ते आपदागिरी घेत होत
आता एखाद्यानं नेलं असतं आश्रममध्ये नेऊन टाकलं असतं, कसं कॉन्टॅक्ट झाला असता घरचा?
नसतं कळलं आम्हाला.
आम्ही काय केलं, तुम्हाला घरापर्यंत आणून सोडलं.
हा
बाकीचे कोण घरापर्यंत आणून सोडत नसते. ती न्यायचं आश्रममध्ये सोडायचं, वृद्धाश्रममध्ये संपली जबाबदारी, जगू नाही तर मरू तिथं.
होय होय.
पण आमचा उद्देश होतो तुम्ही तुमच्या घरापर्यंत यायला पाहिजे.
पुणे पुणे तुकाराम महाराज.
बरं आहे ना? पण आता काय करू तुझ्या अगोदरी,
हा
काय नाही घरीच.
म्हणजे काम काय करत असेल सुरुवातीला?
पहिलं तरुणपणात विहिरी बारवा फोडलेल्या, मग आता उतरते वय.
बर, आता तुकाराम महाराजाच्या बघतायत काय?
आता तुकारामाचं लैंदी सोडून दिलंय नाही, वय झाल्यापासून ते नातूकडे दिली आपदागिरी, मग घरीच असतंय.
हा ना तुकाराम म्हणजे घातली मस्त.
बर बर, तुकाराम महाराजांचं काय करताय तुम्ही, काय करत होता?
हो, आपल्या आता सेवा करतो.
अहो इथपर्यंत पैसे ही येत होता आतापर्यंत, पण जेव्हा नातूकडे दिल्यापासून मग बंद झालं ना सगळं, मग नातूला मिळतंय, नातूच बघ ना.
बर बर, नातूला नातूला पैसे मिळतील काय?
हा मग काय ती आपदागिरी वागावतय ना, सगळं मान पान सगळं पैसे त्या नातूला भेटते आणि ती बघत नाही अकलूजला.
अकलूज नसतील काय त्यांनी? तर मित्रांनो, त्यांचा इंटरनल विषय आहे, त्यांचा मुलाचा मुलगा आहे अकलूजला असतो, तर त्यांचं काहीतरी तुकाराम महाराजांची अब्दागिरी म्हणून काहीतरी ते देवाचं आहे, त्यातनं त्यांना काहीतरी चार पैसे त्या वरनं डोनेशन म्हणून काहीतरी येतात. पण आपला आजोबा आहे म्हणजे कारण त्यांच्या वडिलांचे वडील, तर त्यांनी थोडीफार जबाबदारी घेतली पाहिजे. तर लेख म्हणून यांनी जबाबदारी यांची घेतलेलीच आहे, त्यात काय अडचण नाही. पण मुलाचे जर डोळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून उघडत असतील त्यांच्या नातवाचे, तर त्यांना एक रिक्वेस्ट आहे आणि एक शेवटचं मी सांगणार आहे की बघा, तुमचं वडिलाचे वडील आहेत, तुम्ही थोडीफार जबाबदारी घेतलीच पाहिजे. मुलगी त्यांची कमी नाही, पण तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडलीच पाहिजे. बरोबर आहे का? जाऊ का आम्ही आता? हा, आता यायचं नाही बरं का तसं पंढरपूरला, तसं यायचं नाही पंढरपूरला एकटं.
हा
ते आता घेत देतच नाही ना आधार कार्ड,
हा, आलं तुम्हाला येऊ वाटलं कुणाला तर सांगायचं आणि यायचं, परत लगे माघारी यायचं.
पण नाही होत आता एवढ्या वयाला कुठं होत या.
हम्म, अहो पंच्याण्णव वय आहे त्यांचं, नव्वद आहे का पंच्याण्णव?
हा पंच्याण्णव वय आहे, पंच्याण्णव
पंच्याण्णव पंच्याऐंशी लागत आता नव्वद मध्ये ठेवतो म्हणजे हीच आहे.
नाही.
नव्वद झाले, नव्वदच्या वर झाले.
हा.
तर मित्रांनो, आपलं समाजकार्य इथं पूर्ण झालेलं आहे. त्यांना घरापर्यंत सोडायची जबाबदारी आपल्यावर होती, ती जबाबदारी आपण पार पडलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.